नमस्कार. ठीक आहे, चला सर्व माता भगिनींना नमस्कार. आता तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे आणि गुड न्यूज आहे, विषय नाही. ठीक आहे, चला या योजनेमध्ये अनेक त्या ठिकाणी अटी आता कमी करण्यात आलेल्या आहेत. तुमचे फॉर्म जास्तीत जास्त कशा प्रकारे अप्रूव्हल होतील ते त्यांचं पाहणं एक उद्दिष्ट झालेलं आहे. आता तुमचे सर्वात कमी फॉर्म आता अप्रूव्हल डिसअप्रूव्हल होणार आहे. फॉर्म अपात्र होण्याची संख्या आता कमी केली जाणार आहे. ठीक आहे, सविस्तर आपण संपूर्ण डिटेल माहिती या संदर्भात पाहूया. बघा, ज्या महिलांचे सतरा सोळा तारखेपर्यंत फॉर्म हे अप्रूव्हल होणार नाहीयेत किंवा सतराच्या दुपारपर्यंत अप्रूव्हल होणार नाही, तर त्या महिलांना तीन हजार रुपये मिळणार नाही. आता सविस्तर डिटेल स्वघोषणापत्रामुळे ज्यांचे फॉर्म अपात्र झाले होते त्यांचे फॉर्म पुन्हा आता पात्र यादीमध्ये येणार. तर सविस्तर आपण संपूर्ण डिटेल माहिती पाहूया. पाहण्याअगोदर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, कारण जेव्हा आपण लाईव्ह असू, ज्या महत्त्वाच्या योजना असतील, महत्त्वाचे जे काही अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचू. ठीक आहे, चला तर घेऊया यामध्ये डिसअप्रुव्हल फॉर्म अप्रुव्हल कसे झालेले आहेत ते पण पाहणार. तर अनेक फॉर्म डिसअप्रुव्हल झाले होते, ते अप्रुव्हल झालेले आहे. बघा, मराठीमध्ये भरलेले फॉर्म डिसअप्रुव्हल झाले होते, तर ते ज्यांनी स्टेटस पाहिलंच नव्हतं, ज्यांना माहिती नव्हतं, ऍप चालत नव्हतं, त्यामुळे जी काही प्रक्रिया कोणी केली नव्हती, तर त्यांचे फॉर्म आता अप्रुव्हल झालेले आहे. कळतंय का? हो. आणि त्याचबरोबर स्व घोषणापत्रामुळे किंवा सेल्फ डिक्लेरेशन मध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म आता भरले होते आणि ज्यांचे फॉर्म अपात्र झाले होते, तर काळजी करू नका, तुमचे फॉर्म पात्र होतील. कळतंय का? आता स्व घोषणापत्र अधिकृतपणे त्या ठिकाणी भरलं तरी चालणार आहे. स्व घोषणापत्रामुळे ज्यांचे ज्यांचे फॉर्म अपात्र यादीत आले होते, आता इथून पुढे स्व घोषणापत्रामुळे कोणाचेच फॉर्म अपात्र होणार नाहीत. कळतंय का? हो. आणि स्व घोषणापत्र कसं भरायचं तुम्हाला या अगोदर सुद्धा लेक्चरमध्ये सांगितले. बघा, मी कालच म्हटलो तुम्हाला थोडा वेट करा, त्या ठिकाणी बोलणं चालू आहे स्व घोषणापत्रामुळे, कारण राज्याचे गृहमंत्री आणि राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली होती, त्याच्यानुसार आपण स्वघोषणापत्र लावलं होतं आणि त्यामुळे जर तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह झाला असेल, अपात्र झाला असेल, तर नक्की बोलणं झालंय. आणि तुमचा फॉर्म आज तुम्ही जर स्वघोषणापत्र लावलं असेल तर आता इथून पुढे स्वघोषणापत्रामुळे तुमचा फॉर्म जो आहे तो अपात्र होणार नाहीये. ठीक आहे, चला, डिसअप्रूव्ह ज्यांचे झाले होते त्यांचे अनेकाचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत, मला तुम्ही कमेंट सुद्धा करा. चला, खात्यामध्ये पैसे कोणाचे आले? सर, बँकेत आधार सीडिंग ऍक्टिव्ह दाखवत आहे, पण तुम्ही जी पद्धत दाखवत आहे त्यामध्ये ते ऍक्टिव्ह दाखवत नाही, तर आता काय करावे ते सांगा सर. बघा, मग तुम्ही कशामध्ये पाहिले लक्ष्मण भोसले, मला एकदा कमेंट करा. चला, स्वप्नील सावंत, दोन बँका असतील तर आधारला एकच दिसत आहे, तर कोणत्या अकाउंटला पैसे जातील? दोन बँका असतील, आधारला कुठली दिसते तुम्हाला कळलंय का? जी बँक आधारला दिसते ती बँक तुम्ही त्या ठिकाणी टाकणं गरजेचं. समजा तुमच्या आधारला लिंक बँक दिसते एस बी आय आणि तुम्ही टाकली दुसरीच बँक, तर तुम्ही जी बँक या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना टाकलेली आहे तीच बँक तुम्हाला आधार लिंक करायचं आहे. आणि आधार लिंक तुम्ही करू शकता का, तर हो, जी बँक तुम्ही टाकली त्या बँकेमध्ये जायचंय, त्यांना म्हणायचं दादानो ताईनो साहेब जे काय असेल ते मॅडम साहेब आधार लिंक करायची. ठीक आहे, तुमची आधार लिंक तिथे करून दिली जाणार आहे, अजिबात काळजी करायची नाही. काही नाही, उगाच क्षुल्लक कारण आहे ते पटकन होऊन जातं. चला घेतलंय बँकेवर सर, लाईक करा सर्वांना, दादांनो लाईक करा. चला चला welcome Priyanka. तर एक रुपये आल्याले स्क्रीनशॉट टाकावा तरी बघा, हा ज्यांच्या ज्यांच्या अकाउंटला एक रुपया आला असेल कृपया विनंती आहे स्क्रीनशॉट सेंड करा. ठीक आहे, चला टुडे नोकरी काय म्हणते, नारी शक्तीवर फॉर्म भरलाय तर अप्रुव्हल होईल का? आज भरलाय का तुम्ही? अगोदर भरला असेल चाललं, काय प्रॉब्लेम होणार नाही आता काही. बघा आता इथून पुढे फॉर्मची सर्वाधिक संख्या तुमची अप्रुव्हलची असणारे फॉर्म अपात्र आता करणार नाही किंवा केले जाणार नाही. थोडी जर चुका असतील ज्यामुळे सुरुवातीला काय झालं, त्यांनी अनेक ते टेक्निकल वाले जे आणले होते त्यांना प्रशिक्षण दिलं नव्हतं का नेमकं काय झालं होतं, ठीक आहे. परंतु आता इथून पुढे तुमचे फॉर्म आहे ते डिसअप्रूव्ह होण्याचे प्रमाण खूप कमी असणार आहे आणि सोळा तारखेपर्यंत ज्या ज्या महिलाचे फॉर्म पात्र होतील त्यांना तीन हजार रुपये मिळणार आहेत. परंतु त्यांचे फॉर्म सोळा तारखेपर्यंत अप्रूव्ह झाले नाही त्यांना तीन हजार रुपये मिळणार नाही, त्यांना साडेचार हजार रुपये मिळणार. पण कधी मिळाले? पुढच्या महिन्यात. पुढच्या महिन्यात कधी रे बाबा, सप्टेंबरमध्ये. आणि त्यांची रेग्युलर तारीख ठरलेली आहे. आता मध्य प्रदेश सरकारची योजना आहे, मध्य प्रदेश सरकारने व्यवस्थित प्रकारे ही योजना राबवली आणि तिथं मध्य प्रदेश सरकार सत्तेवर आलं पुन्हा शिवराज सिंग पाटील पाटीलचं. तसं या राज्य सरकारने सुद्धा ही योजना आणलेली आहे. महिलांना तुम्ही फक्त आधार कार्ड किंवा रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड या तिन्हीपैकी एक वस्तू कुठलंही लावायला सांगायचं होतं आणि योजनेचा फायदा दिला असता तर तुमच्या सरकारला शंभर टक्के या योजनेचा अजून फायदा झाला असता. पण तुम्ही या योजनेसाठी लोकांना एवढे डॉक्युमेंट करायला लावले, लोकांना एवढं पळायला लावले, लोकांची एवढी परेशानी केली, ठीक आहे. आणि त्यात तुम्ही फॉर्म आता अपात्र करायला तर ठीक आहे, आता त्यांनी नवीन सुधारणा केली, तुमचे फॉर्म आता अपात्र होण्याचं प्रमाण कमी झाले, होणार नाही शक्यतो आता अपात्र फॉर्म तुम्हाला दिसणार सुद्धा नाही. ठीक आहे, चला जगताप म्हणताय धन्यवाद सर, तुमच्या मार्गदर्शनामुळे माझा फॉर्म पण अप्रुव्हल झाला आहे. फक्त एकच डाऊट आहे, आधारला जो बँक मध्ये मोबाईल नंबर आहे तो लिंक करणं जरुरी आहे का? मोबाईल नंबर आधार लिंक करणं गरज नाही, फक्त तुमचं बँक अकाउंट लिंक असणं गरजेचं आहे. ठीक आहे, चल ओके ओके घेतोय सर्वांच्या कमेंट. सर अप्रुव्हल झाला आहे पण मेसेज आला नाही. बघा गावीत मेसेज आला नसेल हरकत नाही, येईल मेसेज सुद्धा येईल तुम्हाला. ठीक आहे, मेसेज येणं कंपल्सरी आहे का भावांनो? अजिबात कंपल्सरी नाही, तुमचं स्टेटस चेक करणं कंपल्सरी आहे. हा मोबाईलवर येणे काय, बघा तुम्हाला जर तुमच्या बँकेत कोणी पैसे टाकले असतील, एक रुपया असेल, काही टाकले असेल, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये, त्याचा जर तुम्हाला मेसेज मोबाईलवर येत असेल तर हा सुद्धा एक रुपयाचा मेसेज तुमच्या मोबाईलवर तुम्हाला तो येईल, काळजी करू नका. चला चालतंय. जर फॉर्म सबमिट झाला असेल तर चालणार आहे. आता नारी शक्ती दूत ऍपवर सुद्धा चालणार आहे. पोर्टलमध्ये सामान्य महिला ऑप्शन नाही आहेत सर, काय करावं प्लीज सांगा. बघा, एक नवीन बदल केला त्यांनी, नवीन बदल त्यांनी कशामुळे केला काय माहित नाही, पण सामान्य महिला हे ऑप्शन गेलेला आहे. ठीक आहे, त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा आपल्या टेलिग्रामला टाकलेला आहे मी. एक दुपारी, आज दुपारी त्याचा एक टेलिग्रामला त्याचा स्क्रीनशॉट टाकलाय की जे सामान्य महिला ऑप्शन होतं ते आता काढून टाकण्यात आलेलं आहे. घेतोय मी त्यावर सुद्धा. सर बँकेत आधार सेटिंग, चला चला ओके ओके चला चला घेतलं, हे पण घेतले. सर बँकेतून आधार डीबीटी लिंक केला आहे पण मोबाईलवर चेक केलं तर दाखवत नाही, अपडेट व्हायला वेळ लागेल का, प्रॉब्लेम येईल का सर? हा, एक दोन तीन दिवस वेळ लागतो शिल्पा गुट्टे, दोन तीन दिवस त्याला वेळ लागतो. घेतो कमेंट घ्यायला तुमच्या तुमच्यासाठी महत्वाचं आहे. स्वघोषणापत्रामुळे कोणाचे फॉर्म अपात्र झाले असतील आता पात्र होणार, कळतंय का? ठीक आहे, म्हणजे तुमच्या ज्या ज्या कारणामुळे त्यांनी अपात्र फॉर्म केले होते तर त्यांची संख्या कमी झालेली आहे. अपात्र फॉर्मची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेली आहे. ठीक आहे, चल इन पेंडिंग टू सबमिटेड आहे सात जुलै पासून. माया एकदा काय करा, ते ऍप अनइन्स्टॉल करून घ्या आणि पुन्हा इन्स्टॉल करा, कारण शक्यता आहे अनेक अशा माता भगिनी आहेत त्यांना माहित सुद्धा नाही, त्यांना टेक्स्ट मेसेज येऊन गेला की तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे. तिथं नारी शक्ती दूत ऍपवर तुम्हाला दाखवतो काय की in pending in pending to submitted, परंतु तुम्हाला ऑलरेडी मेसेज आलाय की तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालाय. फक्त तिथं काही दिवसांनी तुमचा फॉर्म जो आहे तो त्याचं काय स्टेटस आहे ते अपडेट आल्यानंतर तुम्हाला सुद्धा अप्रूव्हल दिसेल. ते एकदा चेक करा, तुम्ही जो मोबाईल नंबर दिलाय त्या मोबाईल नंबरला तुमचा तिथं एस एम एस आलाय का, टेक्स्ट मेसेज तुम्हाला, मोबाईल नंबर अँड्रॉइड असू द्या छोटा असू द्या, कुठलाही जो मोबाईल नंबर द्या तिथं. चला, यांचा एक ऑफिशियल वाले आहेत, माझा फॉर्म अप्रूव्हल झालाय म्हणतात आणि S M S verification pending म्हणताय, काही प्रॉब्लेम येणार नाही, होऊन जाईल. एक दोन दिवसांमध्ये तुम्हाला तुमचं एस एम एस पेंडिंग ते आहे ते सुद्धा एस एम एस पेंडिंग दाखवताना S M S verification done दाखवेल तिथं. ओके, चला काय सर, ओके ओके चला. आणि बघा सर रिजेक्ट फॉर्म पुन्हा भरू शकतो का? तर हो, पुन्हा भरू शकणार आहेत, परंतु तुम्हाला रिजेक्ट वाल्याला सुद्धा एक उद्या आजच्या दिवस भरू नका, उद्या जो वेट करा, नवीन ऑप्शन रिजेक्ट वाल्याला सुद्धा असणार आहे. जसं आज स्वघोषणापत्रामुळं तुम्ही आता स्वघोषणापत्र जर भरलं तर फॉर्म तुमच्या अपात्र होणार नाहीत, आता लक्षात ठेवा. तसंच ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले त्यांना सुद्धा आजच्या दिवस आज भरू नका, उद्यापासून तुम्हाला नवीन ऑप्शन येऊन जाईल रिजेक्ट वाल्यांना सुद्धा. ठीक आहे, चला सर्वांच्या कमेंट घेतोय. सर माझे पैसे आधार कार्डवर निघत नाही. बघा आधार कार्डवर निघत नाही तर एकदा चेक करा, बँकेला भेट द्या, एकदा बँकेला एकदा भेट द्या, आधार सेटिंग करून घ्या व्यवस्थित. सर वेबसाईटवर फॉर्म भरला आहे, चार ऑगस्टला अजून पेंडिंग आहे. अं, कोणी? अंकिता पवार, वेट करा, होऊन जाईल. चार ऑगस्टला भरलाय ना, होईल तुमचा फॉर्म जो आहे होईल.
हो, होईल होईल. बघा कसं आहे, त्या ठिकाणी एवढी मोठी प्रोसेस आहे. बघा विचार करा ना, एक दीड कोटी फॉर्म आलेले आहेत, तर दीड कोटीतले खूप सारे फॉर्म त्यांनी पात्र केलेले आहेत. अनेक फॉर्म अपात्र आहेत, परंतु आता अपात्र तुमचे फॉर्म कोणाचे होण्याचे चान्सेस खूप कमी आहे. चला, एक कमेंट आलेली आहे, घेतोय सर्वांचे कमेंट घेतोय सर. हा चला चला. गोविंद सर, जिल्हा न्यायालय संबंधी मुलाखतचे काही सेशन घेता आले तर बघा. ओके निलेश घेतोय एक उद्याच्याला, आज घेणं माझ्याकडून नाही झालं, उद्याच्याला घेतोय. जिल्हा न्यायालयाचे ऑलरेडी मुलं आपले जे काही स्टुडंट आहेत, मित्र आहेत, जे लागलेले त्यांनाच उद्याच्याला बोलवलेलं आहे. उद्याच्याला लेक्चर असणार तुमचं जिल्हा न्यायालयासाठी लाईव्ह असणार आहे, साधारणतः एक दुपारच्या दरम्यान एक चारच्या अगोदर असणार आहे. ठीक आहे, घेतो ते पण. नवीन फॉर्म नारी शक्ती दूत ऍपवर सबमिट होत नाहीये. नवीन फॉर्म नारी शक्ती दूत ऍपवर सबमिट होत नसेल तर वंदना कशाला भरतायत? कोणाचे फॉर्म सबमिट होणार नाहीत बघा, ज्यांनी ऑलरेडी त्या नारी शक्ती दूत ऍपवर काहीच नाही केलं, मोबाईल नंबर टाकला नाही, रजिस्ट्रेशन नाही केलं, काहीच नाही केलेलं, फॉर्मच नाही भरला, तर त्यांनी नारी शक्ती दूत ऍपवर जायचंच नाही, ते अनइन्स्टॉल करून टाका. ठीक आहे, तुम्ही जायचं नवीन वेबसाईटवर, ती वेबसाईट सुद्धा रात्री बाराच्या नंतर यूज करा आणि सकाळी सातच्या अगोदर यूज करा, म्हणजे फॉर्म तुमचा सुरळीतपणे व्यवस्थित काय होऊन जाईल, कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही फॉर्म भरताना सुद्धा. वेबसाईट चालत नाही नारी शक्ती दूतवर नवीन फॉर्म भरू का? नवीन फॉर्म भरू नका. क्रिकेट लवर वाले तुम्ही कमेंट केलेली आहे, नवीन फॉर्म भरू नका. नारी शक्ती दूत ऍपवर नवीन फॉर्म होत नाही, कळतंय का? बँकेत गेले की आधार लिंक दाखवते सर. बँकेत गेले की आधार लिंक दाखवतं का? बँकेवाल्या तुम्ही विचारले का आधार लिंक आहे का? ठीक आहे, दाखवत असेल तर काळजी करू नका. शेवटची तारीख आहे पण माझा फॉर्म भरायचा आहे, उत्पन्नाचा दाखला नाही आज. बघा, उत्पन्नाचा दाखला आधी ती आता गरज राहिलेली नाहीये, आता स्वघोषणापत्र चालणार आहे तुमचं, स्वघोषणापत्र चालणार आहे, त्यासाठी आज फॉर्म नसेल भरला वेट करा, पुन्हा नवीन उद्याच्याला तुमची नवीन अधिकृतपणे प्रसिद्धी पत्रक असेल त्या प्रसिद्धी पत्रकामध्ये उत्पन्न नसेल, रेशन कार्ड नसेल तर स्वघोषणापत्र भरावून अपडेट येऊन जाईल. ठीक आहे. तर सर पोस्ट पेमेंट बँकेचं चालतं का? बघा, पोस्ट पेमेंट बँकेमध्ये आता राज्याच्या ज्या ही खातं कुठलं महिला व बालकल्याण खातं आहे, ज्या खात्याची ही योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आणि त्याच्या मंत्री आहेत आदित्य तटकरे, त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की तुम्हाला पोस्टाचे खाते सुद्धा चालणार आहेत आणि आतापर्यंत तुम्ही पोस्टाचं खातं लावलंय, जोडलंय म्हणून कोणाचा फॉर्म अपात्र झाला नाही, काळजी करू नका. ठीक आहे, ओके. हा सर, दोन बँकाला आधार लिंक करता येते का? कशाला दोन बँकेला करता बाबा? तुम्ही ज्या बँकेला आधार लिंक करताय गेलात, त्याच्यानंतर दुसऱ्या बँकेला आधार लिंक करायला गेला तर ती ऑलरेडी अगोदरची बँक जी आहे ती लॅप्स होऊन जाते आणि तुम्ही ज्या नवीन बँकेला आधार लिंक केले, आधार सीडिंग केलं, ते आधार सीडिंग राहतं तुमचं. ठीक आहे. चला, आमचा फॉर्म डिसअप्रूव्ह झाला आहे, त्यामध्ये आधार नंबर चुकीचा आहे असं मेसेज आला आहे, तर आधार अपडेट करायचा असेल तर किती दिवस लागतील? आधार नंबर चुकीचा म्हणले, आधार अपडेट तुम्हाला दिलंय का त्यांनी? शीतल अजिबात नाही दिलं. काय म्हणता तुम्ही कमेंट केली, आधार नंबर चुकीचा म्हटले, मग आधार नंबर एखादा आकडा चुकीचा टाकला असेल तुम्ही म्हणून झाला असेल, तर मग एडिट ऑप्शन आले तुम्हाला, ते एडिटला जा, आधार नंबर क्लिक करून घ्या.
चला चला ओके ओके घेतो सर्वांच्या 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 कमेंट घेतोय. ओके बघा अप्रुव्हल झाला आहे पण खूप जणांना एस एम एस आला नाही, काय प्रॉब्लेम होणार नाही ना. बघा अजिबात कुणाला एस एम एस मुळे तुमचा फॉर्म अप्रुव्हल झालाय, डिसअप्रुव्हल झालाय, मेसेज आला न आला काही प्रॉब्लेम होणार नाही. मेसेज मुळे प्रॉब्लेम होणार नाही. फक्त मेसेज तुमच्या एक माहितीसाठी आहे, तुम्हाला एक माहिती असावं, ठीक आहे. कारण तुम्ही फॉर्म भरला, इतकी मेहनत केली आणि तुम्हाला कळलंच नाही तुमचा फॉर्म पात्र यादीत आलाय किंवा तुमचा फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे, तर तो कळवा म्हणून मेसेज आलेला आहे. त्यामुळे मेसेजमुळे तुम्ही काय एवढी ताण घेऊ नका, काळजी करू नका की मला मेसेज आला नाही, माझ्या शेजारच्या आला, त्या ताईला आला, मला आला नाही, असं काही करू नका. नारी शक्ती दूत ऍप चालू आहे, रात्रीच्याला यूज करा, सकाळी चालू आहे, आज सुद्धा चालू होतं, फक्त थोडा वेळ थोडा वेळ थोडा वेळ थांबावं लागत होतं त्या ठिकाणी. नवीन फॉर्म भरता येणार नाही, जुने फॉर्म आहेत त्याच्यातच तुम्हाला बदल करता येणार आहे, त्याच्यात तुम्हाला एडिट करता येणार आहे. नवीन फॉर्म कोणीही नारी शक्ती दूत ऍप भरू नका बरं का. चला एक सदाम आहे, सर फॉर्म मंजूर झाला आहे परंतु फॉर्म भरताना खाते एस एस बँकेचं आणि डीबीटी दुसऱ्या बँकेचं, तर बघा ज्या बँकेचं तुमचं डीबीटी आहे ना त्याच बँकेला तुम्ही काय करायचं आहे बाबांनो, ताईंनो, दादांनो, तर आधार लिंक करायचं आहे त्याच बँकेला. ठीक आहे, मी कमेंट बघतो इकडे मोबाईलवर कमेंट दिसतंय मला. ठीक आहे, माझा तीन दिवस झाले सर इंटरव्ह्यू आहे. बघा सुरेखा, तुमचा इंटरव्ह्यू आहे तर तुमचा फॉर्म सुद्धा व्यवस्थित प्र, प्रमाणे सबमिट होऊन जाईल, काळजी करू नका. इंटरव्ह्यू आले तुमचा फॉर्म सबमिट होईल. ठीक आहे, अप्रुव्हल असेल दोन दिवस वेट करा. चला चला, यादी सुद्धा लागणार आहे, यादी तुम्हाला पाहता येणार आहे, मोबाईलवर सर्वांची यादी तुम्हाला पाहता येणार आहे, कुठं पाहिजे ते पण सांगणार आहे. चला, एक रुपया आला नसेल, काळजी, उत्पन्न नसेल तर स्वघोषणापत्र प्रमाणपत्र कुठं मिळेल? आपल्या मोबाईल जो आहे याची लिंक दिली डिस्क्रिप्शनची, डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी मी टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तिथं जा, तिथं तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, हा एक एमपीएससी इनसाइट नावाचं टेलिग्रामचं आपलं चॅनल आहे, त्याच्यावर सुद्धा मिळून जाते तुम्हाला. आणि अनेक जण व्हॉट्सअपला मला पाठवत आहेत, तर माझ्याकडून एवढे जणांना शक्य नाही होत तुम्हाला ते स्वघोषणापत्र पाठवणं, काही नवीन माहिती पाठवणं, तर त्यासाठी आपला व्हॉट्सअपचा ग्रुप सुद्धा आहे आणि टेलिग्रामचा ग्रुप सुद्धा आहे. तिथे जी काय माहिती असते ती थोडीफार प्रमाणामध्ये मी पाठवत असतो, जे काय महत्वाचे असते अपडेट अतिशय महत्वाचे आहे ती तुमच्यापर्यंत नक्की पाठवत असतो. ठीक आहे, कमेंट आहे इकडे बघतो, तुमच्या सर्वांच्या कमेंट घेतोय, काळजी करू नका. चला कमेंट त्याच त्याच कमेंट परत येत आहे. सर आधार लिंक करण्यासाठी बँकेत जावं लागेल का? हो, आधार लिंक करायचं असेल तर तुम्हाला बँकेत अजिबात जायची गरज नाही का, तर तुम्हाला स्वतःला बँकेत जायचंय, नक्की नवऱ्याला जायचं नाही, बायकोला जायचंय, ज्याचा अंगठा आहे, ज्याच कोण फॉर्म भरलाय, बायकोने भरलाय, मग बायकोला जाणं गरजेचं आहे.
चला, ड्रॉप झालेला आहे तर भरून घ्या फॉर्म. उत्पन्न असेल स्वघोषणापत्र चालणार आहे आता. स्वघोषणापत्र सर्वांचं चालणार आहे, काळजी करू नका. आणि सर्वजण जेवढे सध्या लाईव्ह आहे, तुमचे काही प्रॉब्लेम असेल तर नक्की मला त्या ठिकाणी सांगा. महत्वाचं, तुमचे अनेक प्रश्न इथं क्लिअर झाले. एक स्वघोषणापत्राचा प्रश्न क्लिअर झालेला आहे. दुसरं, एक सतरा तारखेच्या अगोदर ज्यांचे फॉर्म सबमिट होणार आहेत, पात्र यादीमध्ये येणार आहेत, त्यांना तीन हजार रुपये. आता मग मला सांगा की अनेक जणांचे फॉर्म आहेत जे पेंडिंग मध्ये दाखवतोय बघा, पेंडिंग ऑप्शन, मग तुम्हाला करायचे काय बाबांनो? आता in in pending to submit, मग त्यांना तीन हजार रुपये येणार नाहीत का त्यांच्या अकाउंटला? समजा आता इन पेंडिंग टू सबमिटेड आहे तर हे तीन हजार रुपये या इन पेंडिंग टू सबमिटेडच्या अकाउंटवर येणार नाहीत का? तर येणार नाहीत, नाहीत. त्यांच्या अकाउंटवर साडेचार हजार रुपये येणार. तीन हजार रुपये येणार आहे का? तर नाही, साडेचार हजार रुपये येणार आहेत. कधी येणार आहे तरी बाबांनो हे? तर हे तुमच्या अकाउंटवर पैसे येणार आहे सप्टेंबरमध्ये. सतरा सप्टेंबर मध्ये तुम्हाला पैसे येणार आहे. पंधरा सप्टेंबर, सोळा किंवा सतरा या तीन पैकी एका डेटमध्ये तुमच्या अकाउंटवर एक जुलै महिना, ऑगस्ट महिना आणि सप्टेंबर महिना असं मिळून टोटल साडेचार हजार रुपये येणार आहेत. आणि एकतीस ऑगस्ट झालाय, तुमचा फॉर्म जरी भरून नसेल झाला तरी एकतीस ऑगस्टच्या नंतर सुद्धा ही योजना चालू राहणार आहे. म्हणजे फॉर्म भरायला मुदत जी एकतीस ऑगस्ट होती ती आता तुम्हाला वाढवून दिलेली आहे. एकतीस ऑगस्टच्या नंतरही तुम्ही फॉर्म भरू शकणार. जे काय माता भगिनी आहेत, काही कारणामुळे माहिती नाही, कोणीतरी कोणाला तरी दुसऱ्याकडे डॉक्युमेंट दिले त्यांनी भरलेच नाही, असे काही प्रकार झाले असतील तर तुम्हाला एकतीस ऑगस्ट नंतरही फॉर्म भरता येणार आहे. कळतंय का? हा, इन पेंडिंग टू स्टेटस वाले तुम्हाला पैसे तीन हजार येणार आहेत का? तर येणार. सतरा तारखेपर्यंत जर तुमचे त्या ठिकाणी फॉर्म सबमिट झाले, सबमिट तर झाले ऑलरेडी, परंतु पात्र यादीमध्ये आले तरच तुम्हाला पैसे मिळणार, अन्यथा तुम्हाला पैसे तीन हजार रुपये येणार नाहीत. त्याच्यानंतर महत्वाचा प्रश्न आहे यांचा, कुणाचा बाबा ना, इन रिव्ह्यू वाल्यांचा बघा. इन रिव्ह्यू वाल्यांचे फॉर्म जे, तर इन रिव्ह्यू वाल्याचे फॉर्म तुमचे आज अप्रुव्हल होणं शक्य होतं, शक्यता होती, झालं नाही, ठीक आहे. तर उद्यापर्यंत, परवापर्यंत दोन ते तीन दिवसात ज्यांचे इन रिव्ह्यू फॉर्म आहेत ते सर्वांचे महाराष्ट्रातील फॉर्म अप्रूव्हल होण्याचे चान्सेस जास्त आहे. कळतंय? इन रिव्ह्यू वाले तुम्हाला पैसे मिळतील का? तर तुमचे फॉर्म पात्र झाले की तुम्हाला फॉर्म पैसे मिळणार आहेत. ज्या ज्या महिलांचे फॉर्म पात्र या यादीत आले त्या त्याच महिलांना तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटवर येणार आहेत, अन्यथा बाकीच्यांना पैसे अकाउंटवर तुमच्या येणार नाहीत. कळतंय का? ठीक आहे सर, मी आधार सीडिंग I B P हा चालतं ना, I P P B he G bank आहे पोस्टाची, तर त्या बँकेला तुम्ही आधार लिंक केलंय तर चालतं, तुमचे पैसे येतात, काही काळजी करू नका. मोबाईलवरून केली आणि तुम्ही सांगितलं तसं चेक केलं तर आधार ऍक्टिव्ह दाखवतोय आपलं, धन्यवाद. ओके चला, निशार शेख welcome welcome. चला सर, आधार सीडिंगला दोन बँका करायच्या, दोन नका करू भाऊ, एकच बँक करा. आधार एस एम एस व्हेरिफिकेशन डनचा अर्थ सांगा. S M S verification done म्हणजे तुम्हाला एस एम एस पेंडिंग आहे म्हणजे मेसेज जो आहे त्यांना ओ टी पी आलेला असतो, त्याचा अर्थ तो आहे. फक्त तिथं तुमचं स्टेटस काय दाखवतो मला ते सांगा. अप्रुव्हल दाखवतोय, डिसअप्रुव्हल दाखवतोय, नेमकं काय दाखवतोय ते एकदा मला कमेंट करा. ठीक आहे. सर फॉर्म अप्रुव्हल झाला आहे पण S M S verification pending असं आलं आहे तर पैसे भेटतील? हो, फक्त स्टेटस अप्रुव्हल येणं गरजेचं आहे. एस एम एस तुमचं जे आहे पेंडिंग असू द्या किंवा S M S verification done असू द्या, काही प्रॉब्लेम होणार नाही. ठीक आहे. चला इन रिव्ह्यूच्या नंतर जर म्हटलं तर इथं बघा डिसअप्रूव्ह, तर डिसअप्रूव्हचे फॉर्म आहेत ते सर्वाधिक फॉर्म आता अप्रूव्ह झालेले आहेत, सर्वाधिक प्रमाण वाढले. डिसअप्रूव्ह फॉर्म अप्रूव्ह होण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात प्रमाण वाढलेलं आहे. बघा ज्यांचे ज्यांचे फॉर्म असे डिसअप्रूव्ह होते तर त्यांचे फॉर्म, अनेक जणांचे फॉर्म आज अप्रूव्ह झाले आहेत ऑटोमॅटिक. ज्यांचे हा ऑटोमॅटिक तुमचे फॉर्म आहे ते अप्रूव्ह झालेले आहेत बघा. डिसअप्रूव्ह आले लक्षात ठेवा. कशामुळे? ज्यांचे सुघोषणापत्रामुळे यांनी फॉर्म डिसअप्रूव्ह केले होते, काहीचे मराठीमुळे डिसअप्रूव्ह केले त्यांचे फॉर्म तुम्ही काहीच जर नसेल केलं तिथं तर अप्रूव्ह अनेकाचं आलेलं आहे. सर मी पोस्टाचे अकाउंट जोडलाय, चालतं चालतं. विकास पोस्टाचं अकाउंट सुद्धा चालतंय, काळजी अजिबात करू नका. ठीक आहे. हा पोस्टाचं अकाउंट सुद्धा चालणार आहे. आता बदल कोणता झालाय बघा, तुम्हाला बदल संदर्भात सांगतो. एक नंबरचा बदल बघा, इथं रिजेक्टेड फॉर्म असू द्या. एक नंबरचा बदल काय रे? एक म्हणजे आता एकतीस ऑगस्टच्या नंतर सुद्धा तुम्ही फॉर्म भरला तरी चालणार. एकतीस ऑगस्टच्या नंतर जरी फॉर्म भरला तरी चालणार आहे. तुम्हाला पैसे कधी भेटणार आहे? एक सतरा सप्टेंबरच्या नंतर साडेचार हजार रुपये. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरं बघा, आता स्वघोषणापत्र जरी लावलं तुम्ही तर या स्वघोषणापत्रामुळे तुमचा फॉर्म आता अपात्र यादीत येणार नाही, पात्र होणार आहे. ठीक आहे का? हे महत्वाचे बदल. दुसरी, ज्यांचे फॉर्म डिसअप्रूव्ह होते ते लवकर फास्टला अप्रूव्ह व्हायलेत आणि आता इथून पुढं डिसअप्रूव्हचं जे प्रमाण आहे ते खूप कमी प्रमाणात आहे, रिअरली रिअरली डिसअप्रूव्ह होणार. जसं माग आतापर्यंत काय केलं त्यांनी की क्षुल्लक कारण असलं, आधार कार्ड नावाची स्पेलिंग जर चुकीची डिसअप्रूव्ह, बँकेमध्ये थोडं जरी नावात चूक असलं डिसअप्रूव्ह, आधार कार्ड मध्ये चूक असलं डिसअप्रूव्ह, रहिवासीमध्ये थोडं चूक असली डिसअप्रूव्ह, रेशन कार्डात काही चूक असली डिसअप्रूव्ह, असं केलेलं आहे. परंतु आता इथून पुढे डिसअप्रूव्ह जे प्रमाण आहे किंवा अपात्र फॉर्म भरण्याचं जे प्रमाण आहे ते खूप कमी असणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. महाराष्ट्रातील सर्वाधिक फॉर्म जे आहेत ते पात्र होतील. आणि आताच तुम्ही पाहिलं असेल दुपारी आपण एक हा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ज्यामध्ये बघा तुम्हाला तो व्हिडिओ पण दाखवतो की मराठवाड्यामध्ये टोटल आठ आठ जिल्हे, त्या आठ जिल्ह्यात मिळून एकूण किती फॉर्म आलेले आहेत, किती महिलांचे फॉर्म पात्र झालेले आहेत, किती महिलांचे फॉर्म जे आहेत अप डिसअप्रूव्ह झालेले आहेत, प्रमाण किती आहे असं सुद्धा दिलं. संपूर्ण मराठवाड्यातलं दिलेलं आहे एकूण आठ जिल्ह्याचं डिटेल. एक सव्वीस लाख फॉर्म जे होते, सव्वीस लाख काहीतरी समथिंग फॉर्म होते अजून, तर चोवीस लाख बघा इथे लिहितो मी, टोटल चोवीस लाख फॉर्म, किती चोवीस लाख एकोणचाळीस हजार एवढे जे फॉर्म आहे, चोवीस लाख एकोणचाळीस हजार.
एवढे फॉर्म मराठवाड्यामध्ये अपात्र झालेले आहेत. काय झाले? पात्र झाले जिल्ह्यावाईज. आता जिल्ह्यावाईज वेगवेगळे आहे. मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे जिल्ह्यावाईज फॉर्मचा, कुठले फॉर्म पात्र झाले. तर मराठवाड्याचा विचार केला, एकूण टोटल आठ जिल्हे मराठवाड्यातले आहेत. या संपूर्ण आठ जिल्ह्यामध्ये चोवीस लाख एकोणचाळीस हजार फॉर्म हे पात्र झालेले आहेत, अप्रूव्ह झालेले आहेत. आणि काही थोड्या प्रमाणात जे फॉर्म आहेत ते डिसअप्रूव्ह. टोटल किती फॉर्म होते? साधारणतः एक सव्वीस लाखापर्यंत तुमचे फॉर्म होते, सव्वीस लाख. बघा इथं एक सेकंद, एक सव्वीस लाख अजून काहीतरी एकोणचाळीस का बेचाळीस बत्तीस हजार समजून घ्या, एवढे तुम्ही मराठवाड्यामध्ये फॉर्म आले होते सव्वीस लाख. आणि या सव्वीस लाख पैकी तुमचे फॉर्म मंजूर झाले तर किंवा पात्र झाले चोवीस लाख एकोणचाळीस हजार. किती? चोवीस लाख एकोणचाळीस हजार. जे फॉर्म आता डिसअप्रूव्ह झाले तर ते सुद्धा फॉर्म पात्र होण्यासाठी चालू आहे, प्रोसेस सुरू आहे त्यांची. ओके, चला सर्वांना गुड नाईट. उद्या भेटतो. सर आधार सीडिंग असल्यावर एक रुपया आला नाही काय का? बघा तसं नाही, आज कोणाच्या खात्यात नेमकं टाकलाय कन्फर्म आपल्याला माहिती नाहीये. ती कन्फर्म माहिती आल्यास तुम्हाला संपूर्ण डिटेल सांगेल कोणाकोणाच्या खात्यात आलेला आहे. तर सध्यापर्यंत आपल्याकडे कन्फर्म बातमी नाहीये नेमकी कोणाच्या खात्यात त्यांनी एक रुपया टाकलेला आहे. प्रश्न, पैसे टाकलेत का? हो टाकलेत, परंतु कोणाच्या टाकलेत ते आल्यानंतर तुमच्यापर्यंत नक्की शेअर केलं जाईल. ठीक आहे, चला थांबतोय. गुड नाईट सर्वांना. उद्या सर्वांचे प्रश्न त्या ठिकाणी घेऊया. काही जे कमेंट राहिले असेल त्या सुद्धा उद्या घेऊया. आपला जो टेलिग्रामचा ग्रुप आहे.